नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. आजची आपण सत्य घटना बघणार आहोत अलीगड येथे घडलेली. अनैतिक संबंधातून कोणाचा ना कोणाचा बळी जातोच, तो कशा प्रकारे जातो आजच्या या घटनेपासून आपल्याला शिकायला मिळणार आहे. 12 वर्षांपूर्वी सुरेश आणि बीनाचे लग्न होते. लग्न झाल्यानंतर सुरेश आणि बीना खुश असतात. दोघांचा हसीखुशी संसार सुरू असतो. दोघांना 3 मुले देखील होतात, जे की आता एक मुलगा 6 वर्षाचा, एक मुलगी 8 वर्षांची आणि एक मुलगा 12 वर्षांचा आहे. लग्न झाल्यानंतर काही दिवस सुखाचा संसार चालू असतो, परंतु कमवण्यासाठी सुरेशला दिल्लीला जावे लागते. दिल्लीला त्याला सुरक्षा रक्षकाचे काम मिळते. आता कोणालाही वाटत नाही की आपल्या पत्नीपासून दूर जाऊन राहावे, परंतु प्रपंचासाठी सर्वसामान्य व्यक्तींना पैशांची गरज असते आणि त्यासाठी त्यांना घरदार सोडून कमवण्यासाठी दुसरीकडे जावे लागते. त्या प्रकारे सुरेशला देखील वाटत नव्हते की आपण बीनाला सोडून जावे, परंतु त्याचा नाईलाज होता. त्याने या सर्व गोष्टी कॉम्प्रोमाइज केल्या होत्या, परंतु बीनाने या सर्व गोष्टी कॉम्प्रोमाइज केल्या नाहीत. तिला आता सवय लागली होती शरीर संबंधाची. सुरेश जोपर्यंत सोबत होता तोपर्यंत ठीक होते, परंतु आता सुरेश बाहेर दिल्लीला जाऊन राहतोय म्हटल्यावरती बीनाला हे सहन होत नव्हते. बीनाने आता सुरुवात केली. त्यांच्या घराजवळून 20 मीटर राहत असलेलं एक दुकान होतं मनोज नावाच्या एका मुलाचं. मनोज नावाचा हा तरुण बीनापेक्षा 6 वर्षांनी लहान होता. आता बीनाने त्याच्यावरती डोरे टाकायला सुरुवात केली. मनोजने देखील बीनाला प्रोत्साहन दिले आणि त्यामध्ये दोघांचे सूत जुळले आणि दोघांची ओळख मैत्रीत आणि मैत्रीचे रूपांतर प्रेम संबंधात आणि शारीरिक संबंधात सर्वच गोष्टीत झाले. आता जेव्हा एकमेकांना नवीन शरीर भेटले तेव्हा हे दोघेजण सर्व गोष्टी विसरून गेले. बीना विसरून गेली की आपल्याला 3 मुले आहेत, एक पती आहेत आणि आपल्याचसाठी तो बाहेर जाऊन काम करत आहेत, पैसे कमावून आपल्याला आणून देत आहेत. परंतु वासनेने बरबटलेली ही बीना या सर्व गोष्टींना विसरून गेली आणि मनोजसोबत सुखाने राहू लागली. म्हणजे राहत ती तिच्याच घरी होती, परंतु ती मनोजच्या संपर्कात राहू लागली, मनोजच्या संबंधात अडकून गेली. अशी काही गोष्ट नव्हती की सूरज जरी बाहेर कामाला आहेत म्हणून तो येतच नाही. तो बीनाला तृप्त करण्यासाठी 8-10 दिवसांतून घरी यायचा, परंतु एकच दिवस येत असल्याने बीनाला ते सहन होत नव्हते. बीनाला रोज पाहिजे होता कोणी ना कोणी दुसरा व्यक्ती, म्हणून तिने तिची सोय करून घेतली होती मनोजसोबत. आता सुरेशची पत्नी बीना मनोजच्या प्रेमात पडली आहेत आणि हे दोघेजण एकमेकांना भेटतात, यांच्यामध्ये काही गोष्टी होतात. हे एक जणाला कळाले, एक जणाकडून दुसऱ्याला आणि दुसऱ्याकडून संपूर्ण गावभर या गोष्टीची चर्चा होते.
आता संपूर्ण गावभर झाले म्हटल्यावरती ही गोष्ट सुरेशच्या देखील कानावर जाते. सुरेश 8-10 दिवसांतून एक दिवस घरी आलेला असताना त्याला हे जेव्हा समजते तेव्हा तो त्याच्या पत्नी बीनाला समजावून सांगतो की तू हे करू नको, मी तुझ्यासाठीच बाहेर जाऊन राहत आहे, मलाही वाटते तुझ्यासोबत राहावे, मी समजू शकतो की हे तू का केले असावे, परंतु मी जसे कॉम्प्रोमाइज करतो तसे तू देखील कॉम्प्रोमाइज कर आणि समजून घे, आपला दोघांचा संसार आहे, आपल्याला लोके नावं ठेवतात आणि आपण असं वागायचं नाही, चार चौघं आपल्या चारित्र्यावर शिंतोडी उडवतील. हे सर्व सुरेशच्या तोंडून ऐकल्यानंतर बीनानेही होकार दिला आणि म्हटले की मी चूक केली, मी शेण खाल्लं, मी इथून पुढे मनोजला भेटणार नाही. त्यावरती सुरेशने तिला माफ केले, मागच्या सर्व गोष्टींवरती पाणी सोडून दिले आणि सुरेशला वाटले की आता तरी बीना चांगली राहील, त्याच्याकडे जाणार नाही. एवढे सर्व करून सुरेश जेव्हा परत कामाला गेला तेव्हा बीना पुन्हा मनोजकडे गेली आणि त्यांचा परत एकदा रंगारंग कार्यक्रम सुरू झाला. आता त्यांचे anaitik sambandh इतक्या मोठ्या प्रमाणात वाढले होते, इतकी त्यांनी लाज लज्जा शरम सर्व गोष्टी सोडून दिल्या होत्या की त्यांना भान देखील राहिले नव्हते की आपल्याला भेटताना कोणीतरी बघते किंवा बघत नाही, त्यांना याच्याशी काही घेणं देणं नव्हतं. प्यार किया तो डरना क्या. गावातले वडीलधारे माणसे बघायचे, त्यांच्या समोर हे दोघे बोलायचे, गप्पा गोष्टी करायचे, अंधारामध्ये जाऊन गुप्तपणे भेटीगाठी करायचे. आणि त्यामध्ये गावाच्या ही गोष्ट जेव्हा लक्षात आली की यांच्या या अशा वागण्यामुळे येथून पुढच्या मुलांचे भविष्य खराब होऊ शकते, गावामध्ये अश्लीलतेचा प्रसार हे लोक करत आहेत, त्यामुळे गावाने तब्बल 3 वेळा पंचायत बोलावली आणि या दोघांचा खटला मांडला. पंचायतीने यांना वारंवार सांगितले की तुम्ही हे असं करू नका, यापुढे तुम्ही दोघे भेटू नका, भेटल्यास गाव तुमच्यावर मोठी ॲक्शन घेईल, तुम्हाला वाळीत वगैरे टाकू शकते, याची भीती दाखवली. परंतु हे दोघे अजिबात सुधारले नाही. गावाने यांना एकदा आक्षेपार्ह स्थितीमध्ये पकडले होते. त्यानंतर देखील हे अंधाराचा फायदा घेऊन गुप्तपणे भेटतच राहिले. जेव्हा गावाने यांच्यावरती कडक नजर ठेवायला सुरुवात केली तेव्हा हे अलीगडच्या एका हॉटेलमध्ये जायचे. एक दिवस त्या हॉटेलमध्ये देखील लोकांनी त्यांना पकडले. पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर बीनाने सांगितले की माझे काम होते, मीच मनोजला माझ्या कामानिमित्त बोलावले होते, तुम्ही त्याला काही करू शकत नाही. बीनाच्या अशा जुबानावरून पोलिसांनी दोघांना सोडून दिले. त्यानंतर परत एकदा आता 4 महिन्यांपूर्वी त्यांना परत एकदा गावाने पकडले, ते पण रंगेहात पकडले, आक्षेपार्ह स्थितीत पकडले. आता मात्र गावाने बीनाच्या घरच्यांना म्हणजे तिच्या सासरच्या लोकांना त्रास द्यायला सुरुवात केली किंवा बोलायला सुरुवात केली की तुम्ही हिला समजावा किंवा हिचा काहीतरी बंदोबस्त करा, हिच्यामुळे गावाचे नाव खराब होत आहेत, हे असं वागणं योग्य नाही.
आता मात्र सुरेश बाहेर काम करतोय, त्याला हे जेव्हा समजते तेव्हा तो येतो आणि तो प्रचंड चिडतो. तुला वारंवार सांगून देखील तुला कळत नाही, आपला दोघांचा संसार आहे, तू तिसऱ्याला जाऊन का भेटत आहे? आपल्या कमीत कमी आपल्या मुलांकडे बघून तरी कॉम्प्रोमाइज कर, त्याला सोडून दे. परंतु बीना त्याला सोडण्यासाठी तयार नव्हते. दोघांमध्ये बाचाबाची होते आणि त्यानंतर सुरेश बीनावरती हात उचलतो, बीनाला मारहाण करतो. आता बीना मात्र सुरेशवरती इतकी चिडून जाते, इतकी चिडून जाते की ती शपथ घेऊन टाकते जणू काही की आता सुरेशचा गेम ओव्हर करायचा, जर याचाच काटा काढला तर आपल्या प्रेमामध्ये येणारा अडथळा दूर होईल आणि मला मनोज कायमस्वरूपी भेटेल. सुरेश येऊन परत कामावरती गेल्यानंतर मनोज पुन्हा तिला भेटण्यासाठी बोलावतो. तेव्हा ती मनोजला भेटते, परंतु त्याला सांगते, जर तू सुरेशचा गेम ओव्हर केला नाही तर इथून पुढे माझं तोंड तू बघू नको आणि तुझं तोंड बघण्याची मला इच्छा देखील नाही. सुरेश नाही तर मी तुला पकडले आणि तू नसला तर मी आणखी तिसरा पकडेल, परंतु तुला जर हे काम होत नसेल तू मला भेटू नको, काय करायचे ते मी बघून घेईल. मनोजला आता बीनाच्या सहवासाची सवय झालेली होती. मनोज देखील बीनाशिवाय आता राहू शकत नव्हता. आता बीनाने डायरेक्ट चेहरा बघू नको म्हटल्यावरती मनोजने ती गोष्ट ॲक्सेप्ट केली आणि दोघांमध्ये प्लॅन झाला की आता जेव्हा सुरेश परत एकदा बीनाला भेटण्यासाठी 8-10 दिवसातून येईल तेव्हा आपण त्याच्या जेवणामध्ये झोपेच्या गोळ्या मिक्स करायच्या आणि झोपल्यानंतर गळा दाबून त्याची हत्या करायची. सुरेश जेव्हा घरी आला त्यांनी त्याला झोपेच्या गोळ्या दिल्या, परंतु गळा दाबून हत्या करण्याचा त्यांचा प्लॅन कोणत्या तरी कारणावरून फिसकटला आणि त्यांना निराशा आली. त्यानंतर बीनाने ठरवलेच होते की सुरेशला ठेवायचेच नाहीये, म्हणून बीनाने कुठून तरी कसल्याही प्रकारे एक पिस्तूल आणले आणि ते मनोजच्या हातावरती ठेवले. आता हे पिस्तूल घे आणि त्याला गोळ्या घालून मारून टाक, त्याच्या अंगामध्ये इतक्या गोळ्या घाल की तो जिवंत राहता कामा नये. जर तुझ्याकडून हे झाले नाही तर तू पुन्हा मला भेटायला देखील येऊ नको. मनोजने बीनाचे सर्व काही ऐकले. गुरुवारचा दिवस उगवला. सुरेश त्याच्या घराच्या फलाटावर बसून मोबाईल बघत बसलेला होता. आज सुरेशचा गेम ओव्हर होणार म्हणून बीनाने तिच्या तीनही मुलांना आंघोळी पांघोळी घालून शाळेत जबरदस्तीने पाठवले होते. जबरदस्तीने यासाठी की मुले म्हणत होते की आज पप्पा कामावरती जाणार आहेत आणि यानंतर 7-8 दिवस ते आम्हाला भेटणार नाहीत, त्यामुळे आज आम्ही त्यांच्यासोबतच राहू, आज पाऊस पण पडत आहे, त्यामुळे आम्हाला घरी राहू दे. परंतु बीनाने ऐकले नाही, त्यांना जबरदस्तीने शाळेत पाठवून दिले आणि घर थोडे मोकळे केले. त्यानंतर तिकडून मनोज आला आणि फलाटवर बसत फोन पाहत असलेल्या सुरेशकडे बघून मनोजने त्याच्या अंगावरती गोळ्या झाडल्या. आपल्या घराजवळ पिस्तुलाचा आवाज ऐकून सुरेशचा भाऊ विजय बाहेर आला आणि त्याने बघितले की आपल्या भावावरती बंदुकीने हल्ला करत आहेत म्हटल्यावरती त्याने लोखंडी रॉड घेतला आणि लोखंडी रॉडनी मनोजवरती हल्ला करण्यासाठी चालून गेला. परंतु त्याने विजयवर देखील गोळी चालवली, परंतु ती गोळी त्याच्या कानाला लागली. विजय जखमी झाला आणि सुरेशचा तेथेच मृत्यू झाला.
हे कृत्य करून झाल्यानंतर मनोजने पिस्तूलसहित थेट पोलीस स्टेशन गाठले आणि पोलिसात आत्मसमर्पण केले आणि घडलेला सर्व प्रकार सांगितला आणि मी हे बीनाच्या सांगण्यावरून केले हे देखील कबूल केले. पोलिसांनी जेव्हा बीनाला देखील अरेस्ट केले तेव्हा बीना आणि मनोजने दोघांच्या सहमतीने आम्ही हा खून ठरवून आणला होता हे सर्व मान्य केले आणि पोलिसांनी त्यांना दोघांना बेड्या ठोकल्या. आता यांना दोघांना जी काही शिक्षा व्हायची ती होईलच, परंतु ही अशी घटना आपल्यासोबत घडू नये याची आपण काळजी घ्यायची आहे. जर यांच्यासारखे आपले जर कोणासोबत असे अनैतिक संबंध असतील तर ते लगेच सोडून द्या. अनैतिक संबंध हा कोणाचा ना कोणाचा बळी हा घेतच असतो आणि त्यापासून आपल्याला त्रासच होत असतो. त्यामुळे अनैतिक संबंध टाळा आणि आपल्या सुखी जीवनाची सुरुवात करा. या व्हिडिओचा उद्देश कोणाला दुःखी, त्रस्त किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. सावधान रहा, सतर्क रहा, आपली काळजी घ्या, आपल्या परिवाराची काळजी घ्या आणि अशा सत्य घटना, क्राईम व्हिडिओज वारंवार बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.